नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये ही हॉटेलमध्ये मिळणारी महागडी डिश घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करता येईल हे पाहूया. हे बघा, बाहेरून एकदम छान क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे हराभरा कबाब तयार झालेले आहेत. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे कबाब कसे करायचे ते पाहूया. हराभरा कबाब करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लागणार आहे पालक. एक जोडी पालक लागणार आहे. पालक स्वच्छ निवडून घ्यायचा, धुवून निथळून घ्यायचा आणि मगच चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला चार मोठ्या सिमला मिरची त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. एक वाटी मटार घ्यायचा आहे. हा मी ग्रीन पीसचाच मटार घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आपल्याला लागणार आहेत. आता एका पॅनमध्ये आपण तेल घेऊया. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. हे जे मिरचीचे तुकडे केलेले आहेत, मिरची लसूण घालून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता मीडियम फ्लेम केल्यानंतर यामध्ये पालक घालून घ्यायचा आहे. पालक इथे व्यवस्थित निथळून घेतलेला असला पाहिजे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला दोन मिनिट पालक चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये लगेचच आपण सिमला मिरची आणि मटार घालून घेऊया. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे फक्त असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं परतलं गेल्यानंतर यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि एक छान वाफ काढून घेऊया. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नाही आहे. पालकामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे इथे आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. तर पालकातलं आपल्याला संपूर्ण पाणी काढायचं आहे. हाय फ्लेमवरती चांगलं परतल्यामुळे यामधलं पाणी बरंचसं कमी झालेलं आहे. झाकण ठेवून आपण एक चांगली वाफसुद्धा काढलेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता यातलं सगळं पाणी सुकलं गेलेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे जे मिश्रण तयार केलेलं आहे भाज्यांचं ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथेच आपण सुरुवातीला मीठ घातलेलं नाही आहे. सुरुवातीला आपण इथे अजिबातही मीठ घालायचं नाही आहे. हे सगळं मिश्रण इकडे थंड होतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या पॅनमध्ये साधारण पाव कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला कोरडंच इथे छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, मीडियम टू लो फ्लेमवरती हे बेसन पीठ मी छान खमंग वास येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठसुद्धा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
बेसन पीठ एकीकडे थंड होतंय तोपर्यंत आपण हे जे भाज्यांचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरचं बटन ऑन ऑफ करत आपल्याला हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतल्यानंतर यामध्ये थंड करून घेतलेलं बेसन पीठ घालून घ्यायचं. आता आपल्याला याचे वडे करायचे आहेत, त्यासाठी आपण यामध्ये काही गरम मसालेसुद्धा घालून घेऊया. अर्धा चमचा मी इथे धने जिरे पूड घालून घेतली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. एक छोटी वाटी होती त्यातलं अर्धी वाटीच मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं आमचूर पावडर घातलेली आहे. अर्धी वाटी आपल्याला इथे ब्रेडक्रम्स घालून घ्यायचे आहेत. आत्ता आपण इथे सगळं मिश्रण थंड असताना यामध्ये मीठ घातलेलं आहे. तीन ते चार उकडलेले बटाटे असे किसून घ्यायचे आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मिश्रण अशा पद्धतीने एकजीव करून घेऊया, सगळं एकत्र करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे ब्रेडक्रम्स नसतील तर बारीक रवा वापरला तरीही चालेल. आता आपल्या हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे वडे करण्यासाठी वेळ असेल तर हे मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर असंच बाहेर ठेवलं तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण यामध्ये सर्व पदार्थ मिसळल्यानंतर आपल्याला लगेचच याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि याला असा चपटा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे वड्यांचा आकार देऊन हे कबाब बनवून घेतलेले आहेत. आपण डायरेक्ट असे ब्रेड क्रम्समध्ये घोळवूनसुद्धा ठेवू शकतो, पण याऐवजी आपण एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊया, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला अशा पद्धतीची पातळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये आधी आपल्याला हे कबाब डीप करून घ्यायचे आहे, त्यानंतर मग ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे. अशा पद्धतीने या पेस्टमध्ये घोळवून कबाब ब्रेड क्रम्समध्ये घातल्यास ब्रेड क्रम्स व्यवस्थित या कबाबला चिकटून राहतात आणि तळल्यानंतर सुद्धा व्यवस्थित छान क्रिस्पी बनतात. आता हे सगळेच अशा पद्धतीने कबाब करून घेणार आहे आणि एक तासभर तरी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचे आहेत. फ्रीजमध्ये सेट करून झाल्यानंतर आपल्याला हे सगळे कबाब तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे कबाब मी फ्रीजमध्ये सेट करायला एक तास ठेवलेले. त्यानंतर आता आपण तेलात तळून घेऊया. वरून गार्निशिंगसाठी एक एक काजू लावून घेतलेला आहे. तेल मध्यम आचेवरती गरम करून हे कबाब आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला हे कबाब तळायचे आहेत. जेव्हा आपण कबाब तळत असतो तेव्हा सतत आपल्याला झारा लावायचा नाही आहे.
नाहीतर हे तुटण्याची शक्यता असते. तर हे बघा, सोनेरी रंगावरती आपण दोन्ही बाजूने हे कबाब चांगले तळून घेतलेले आहेत. कोणत्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही हे कबाब सर्व करू शकता. हॉटेलमध्ये महागडी मिळणारी ही डिश घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. खूप छान टेस्टी होते. स्टार्टर म्हणून तुम्ही नक्की खाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.